एकशे सतरा विशेष राखीव कळवण सुरगाणा मतदारसंघातून अजित पवार गटाचे महायुतीचे उमेदवार नितीन अर्जुन पवार व महाविकास आघाडीचे शरद पवार गटाचे उमेदवार जीवा पांडू गावित हे रिंगणात उभे होते. दोन्ही उमेदवारांमध्ये आघाडी पिछाडी बघावयास मिळाली. कळवण सुरगाणा मतदारसंघात अटीतटीच्या सामन्यामध्ये पंचवीसाव्या फेरी अखेर नितीन अर्जुन पवार यांनी आठ हजार चारशे बत्तीस मतांनी महाविकास आघाडीचे शरद पवार गटाचे माकपचे उमेदवार जीवा पांडू गावित यांचा पराभव केला. मतमोजणी केंद्राबाहेर कार्यकर्त्यांचा मोठा जल्लोष बघावयास मिळाला. सुरगाणा व कळवणमधील मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. कळवण येथील मतमोजणी केंद्राबाहेर कार्यकर्त्यांची तुफान गर्दी. कळवण सुरगाणा मतदारसंघाचे ओळखले जाणारे पाणीदार नेते स्वर्गीय ए टी पवार साहेब यांच्या पावलावर पाऊल ठेवून चालणारे त्यांचे चिरंजीव नितीन अर्जुन पवार यांनी पुन्हा आपलं नाव कळवण सुरगाणा विधानसभा मतदारसंघावर कोरले. या कळवण सुरगाणा मतदारसंघात मोठ्या प्रमाणात सभा गाजत होत्या. कुठेतरी खंत होती, नेमकी कळवण सुरगाणात शरद पवार फॅक्टर की अजित पवार असा संभ्रम निर्माण झाला होता. परंतु लाडकी बहीण योजनेने अजित पवार गटाला व नितीन अर्जुन पवार यांना मोठा फायदा झाल्याचं बघावयास मिळालाय. प्रतिनिधी गणेश पवार, कळवण.
म्हणजे मी बोलू नाही शकत आहे. मला सुरगाणा तालुक्यातल्या जनतेचे मनापासून खूप आभार वाटतात आणि आमचा जो पूर्व भाग आहे कळवण तालुक्याचा, इथून अभोणा, कळवण, कनाशी आणि या सगळ्या भागातून खूप चांगलं मतदान मिळालेलं आहे. त्याच्यावरून मी सगळ्या जनतेचे मनापासून आभार मानते.